मित्रांनो, मी काल तुम्हाला सांगितलं होतं, नमस्कार, आपण गौतम खैरे यांच्या शेतामध्ये आहोत. झेंडू आणि कारलं याबद्दल इथे आपण चार तारखेला एफ वन एफ टू आणि नंतर कारल्यावरती परत पी वन पी फोरचा पण स्प्रे घेतला होता व्हायरसकरता आणि झेंडूवरती पण स्प्रे घेतला होता. चार तारखेचा व्हिडिओ पण मी तुम्हाला टाकतो आहे आणि आजचाही व्हिडिओ तुम्हाला टाकतो आहे. आणि आता आपण गौतम सरांकडून हे अनुभव ऐकणार आहोत. स्टार्ट.
माझं नाव गौतम यशवंत खैरे, राहणार नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. माझ्या इथे कारले आणि झेंडू या पिकामध्ये होनराव साहेबांचे एफ वन व एफ टूचा पहिला स्प्रे घेण्यात आला. त्याच्यावर त्याच्यानंतर कारल्यावरती किंवा झेंडूमध्ये मला भुरी आणि डावणी कुठलेही म्हणजे बुरशीनाशक काय मारायची गरज वाटली नाही. किंवा काय एक कमीत प पहिला स्प्रे घेतला मी एफ वन एफ टूचा घेतल्यानंतर पाचव्या दिवशी एफ थ्री एफ फोरचा रिपीट केला.
किती दिवसात किती दिवसापर्यंत?
त्याच्यानंतर कमीत कमी मला वीस दिवस तरी कुठलाही स्प्रे घ्यायची गरज पडली नाही.
कुठल्याही रोगाचं?
आणि सरांनी कारल्यासाठी मला एक व्हायरसचं एक औषध दिलं होतं,
P four P four
P four. तर पी फोर मारल्यानंतर तर मला आज कारल्यामध्ये एकही व्हायरसचं झाड सापडलेलं नाही. याचे रिझल्ट फार छान आहेत, वापरण्यास काहीच हरकत नाही. आणि झेंडूमध्ये बघायला गेलं तर मला फुलं फुलांची सेटिंग, कळी सेटिंग खूप वाढली. तो एक आणि विगरमध्ये एक फरक दिसलेला आहे.
ठीक आहे. खूप खूप धन्यवाद सर. Thank you.